आम्ही कोणाला सोडत नाही, तात्काळ शोधून काढतो, ठोकून काढतो, देवेंद्र फडणवीस यांचा इशारा. भारताने आपल्या देशात आंतरराष्ट्रीय दर्जाची ट्रेन तयार केली आहे. भारतीय प्रवाशांना आंतरराष्ट्रीय सुविधा मिळत आहेत. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्राला तीन वंदे भारत ट्रेनची भेट दिली आणि त्यामुळे महाराष्ट्रातील प्रवाशांना त्याचा सुखकर प्रवासासाठी फायदा होणार आहे. वंदे भारत ट्रेन भारताची शान आहे, असं भारतीय जनता पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. नागपूर सिकंदराबाद वंदे भारत ट्रेन नागपूरवरून सिकंदराबादकडे रवाना झाली आणि यावेळी देवेंद्र फडणवीस बोलत होते. यावेळी विविध प्रश्नांना त्यांनी उत्तरं दिली. पुणे शहरात वारंवार गोळीबाराच्या घटना घडत आहेत. सोमवारी सलग तिसऱ्या दिवशी गोळीबार झाला आणि याबाबत गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस म्हणाले, तुम्ही पाहिलं आहात, कुठलीही घटना घडली तरी आम्ही कोणाला सोडत नाही, तात्काळ शोधून टाकतो, ठोकून काढतो, म्हणजे जेलमध्ये टाकतो. नेते आणि गुंड यांच्या भेटीवर ते म्हणाले, अनेक वेळा नेत्यांना अनेक लोक भेटत असतात. भेटण्यास येणारे कोण असतात हे नेत्यांना बऱ्याच वेळा माहीत नसतं. आता इथे इतके लोक आहेत, मग कोण मला भेटेल, कोण मला हार घालेल माहीत नसतं, परंतु माहीत असताना असं घडू नये.
मंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी महाराष्ट्राला तीन वंदे भारत ट्रेनची भेट दिली आहे. विशेषतः पुणे कोल्हापूर आणि नागपूर सिकंदराबाद या तीन ट्रेनमुळे निश्चितपणे महाराष्ट्रातले जे प्रवासी आहेत यांचा प्रवास गतिमान होणार आहे आणि सुखकर होणार आहे. वंदे भारत ट्रेन ही भारताची शान आहे, कारण भारताने स्वतः आपल्या देशात आंतरराष्ट्रीय दर्जाची ट्रेन तयार केली आहे आणि जगाच्या विकसित देशांमध्ये ज्या प्रकारे प्रवाशांना सुविधा मिळतात त्या सगळ्या सुविधा भारतीयांना या वंदे भारत ट्रेनमध्ये मिळत आहेत. आणि म्हणून देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी यांचे मी अतिशय मनापासून आभार मानतो, महाराष्ट्राच्या वतीनं, महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं.
सर, शहरामध्ये तीन फायरिंगच्या घटना झालेल्या आहेत सर.
थांब थांब, बाकीचं घेऊन जा. जरांगे पुन्हा बसतायत, कोण उठून बसवते त्यांना कळत नाही.
काल या संदर्भात बैठक झाली. माननीय मुख्यमंत्र्यांनी धनगर समाजाच्या नेत्यांसोबत चर्चा करून अतिशय सकारात्मक रोडमॅप तयार केलेला आहे. मी काल उपराष्ट्रपतींसोबत कार्यक्रमात असल्यामुळे मी त्या बैठकीला नव्हतो, परंतु मला विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक भूमिका घेतलेली आहे आणि त्या दिशेनं आपण पुढे चाललो.
सर, जिल्ह्यामध्ये तीन
जरांगेला नेमकं कोण ही करताय? सातत्याने उपोषण आंदोलन चाललंय, काय कळत नाही.
तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे, मला
तीन
तर तुम्हालाच टार्गेट करताय,
विचार चुकीच्या चुकीच्या
जिल्ह्यामध्ये सर
ठरवून करताय तुम्हाला.
माणसाला विचारतात.
मग काही राजकारण आहे का मागे?
जिल्ह्यामध्ये तीन फायरिंगच्या
कोण करताय सगळं?
पुण्यामध्ये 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 फायरिंगच्या पुण्यात फायरिंगच्या घटना घडलेल्या
तीन फायरिंगच्या घटना घडलेल्या आहेत जिल्ह्यामध्ये.
फायरिंगच्या तीन घटना घडल्या.
आहेत तीन मागच्या छत्तीस तासामध्ये.
नाही, कुठलीही घटना घडली तरी आम्ही कोणाला सोडत नाही. तुम्ही बघितलाय, तात्काळ शोधून काढतो आणि त्यांना ठोकून काढतो, म्हणजे जेलमध्ये टाकतो. नाही तुम्ही वेगळं ठोकून म्हणा.
सर, गुंड नेत्यांबरोबर फोटो व्हिडिओ काढत आहेत. गुंड जे आहेत शहरातील, गजा मारणे असो किंवा इतर गुंड.
हो, असं आहे बघा, एक गोष्ट आपल्याला सांगतो, अनेक वेळा नेत्यांना माहिती नसतं. आता इथे इतके लोक आहे, कोण माझ्यासोबत फोटो काढेल, कोण मला हार घालेल हे काही माहिती नसतं. माहिती असताना साधारणपणे असं होऊ नये अशी अपेक्षा आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.